नमस्कार मैत्रिणी, अनिता किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मकर संक्रांतीच्या तुम्हाला पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा, मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी येते. तर भोगीचं आपल्याला भजी आणि भाकरी असतात त्या दिवशी आयोबायाला खायला. तर मी त्यासाठी भजी बनवणार आहे. तर भजी बघा, मी अशा पद्धतीची, मी गावाच्या पद्धतीची एकदम भजी दाखवणार आहे. तर बघा, आजच्या रेसिपीमध्ये भजी दाखवण्यासाठी मी इथं कांद्याची पात घेतलेली आहे, इथं वांगं घेतलेलं आहे, तसं त्यानंतर गाजर घेतलेला आहे, त्यानंतर काकडी घेतलेली आहे. तर ही वालाच्या शेंगा आहेत, तर ही मेथी आहे आणि इथं हिरवे हरभरे आहेत, त्यानंतर तीळ आहेत आणि कच्चे शेंगदाणे आहेत. तर मी अशा पद्धतीची भोगी आमच्या गावाकडे बनवल्या जाते. तर मी आमच्या पद्धतीने मी तुम्हाला एकदम गावाकडच्या पद्धतीने मी आज भजी दाखवणार आहे. तर मी एवढं साहित्य घेतलेलं आहे. तर चला आता बनवायला तयार करू. कढई गॅसवर ठेवलेली आहे, तर गॅस पण लावलेला आहे. तर आता तेल टाकते. तर मी 2 पळ्या तेल टाकलेलं आहे. तर तुम्ही कमी जास्त, तुम्हाला जसं तेल आवडते तसं तुम्ही कमी जास्त करू शकता. तर तेल छान असं तापलेलं आहे. तर मी आता मोहरी घालते. 1 चमचा मोहरी घातलेली आहे. त्यानंतर 1 चमचा जिरे घालणार आहे आणि इथं आलं लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे, ती टाकणार आहे. तर ही छान तळलेलं आहे. तर आपल्याला आता हरभरे घातलेले आहेत, त्यानंतर तीळ घालायचे, त्यानंतर कच्चे शेंगदाणे घालायचे. तर हे सर्व असं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला आता तर लाल मिरची पावडर मी माझ्या छोट्या चमच्याने मी 4 चमचे मिरची पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमच्याला थोडासा कमी आहे, ह्याला परत मिक्स करून घेऊ. तर मेथीची भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर मेथीची भाजी टाकून घेते. तर मी सर्वच भाज्या आता धुवून घेणार आहे. तर चाळणी वाटं धुवून घेणार आहे. सर्व भाज्या मी एकत्रच करून घेणार आहे.
आता भाज्या स्वच्छ धुवून घेते. तर मी आता मेथीची भाजी जी आहे पहिल्यांदा, तर मेथीची भाजी आपल्याला छान असे हलवून घ्यायची आहे, म्हणजे ती मेथीची भाजी पहिल्यांदा सॉफ्ट होती. तर मी थोडासा मॅगी मसाला घालणार आहे याच्यामध्ये. तर मी अर्धा चमचा मॅगी मसाला घातलेला आहे. तर ही भाजी बघा, मेथीची भाजी जी आहे ती छान अशी सॉफ्ट झालेली आहे. तर आता आपल्याला सर्वच भाज्या एकत्र टाकून घ्यायच्या आहेत. आता छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर भाज्या मी सर्व मिक्स करून घेतलेल्या आहेत. तर आता चवीनुसार मीठ घालते, चवीनुसार मीठ. आणि इथे शेंगदाण्याचं कूट वाटून घेतलेलं आहे, ते शेंगदाण्याचं कूट पण मी टाकून घेणार आहे. शेंगदाणे भाजून वाटून ठेवलेलं आहे. तर आता हे छान असं परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा भजीला किती छान असा कलर आलेला आहे आणि किती सुंदर दिसते, तर खायला पण तेवढीच टेस्टी आहे. तर बघा मी गावाकडल्या पद्धतीनं आमच्या इकडं अशी भजी बनवतात, मी गावाकडल्या पद्धतीने एकदम भाजी बनवलेली आहे भजीची. तर मी आता ह्याला पाणी नाही घालणार, न पाणी घालताच आपल्याला आता ह्याला 5 ते 10 मिनटं झाकण ठेवायचे, म्हणजे ही भाज्या जी आहे तर तेला मिठातच शिजल्या पाहिजेत. पाणी जर घातलं तर मग भाजीची चव जी आहे ती भाजीची चव पूर्ण निघून जाते. तर त्यासाठी मी आता 5 मिनटं झाकण ठेवणार आहे. तर बघा आपली भजी आता छान अशी तयार झालेली आहे. तर आपण आता गॅस बंद करू. छान अशी बिगर पाण्याची न पाणी टाकता शिजलेली आहे. तर किती छान झालेली आहे बघा भोगीची भजी. तर आता आपण गॅस बंद करू आणि भजी जी आहे ते खाली उतरून घेऊ. तर बघा माझी भजीची रेसिपी करून तयार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी भोगीबद्दल आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असताना माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.